अजूनही म्हणजे आदरणीय आरे वाघडे नाना असतील रावसाहेब पाटील दानवे साहेब दादा असतील अतुलजी साहेब असतील ते माझ्याकडे येऊन गेले मला त्यांनी कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला परंतु अजून आहे आणि सर्व कार्यकर्त्याची चर्चा करून मी अंतिम निर्णय घेणार आहे आज नेमकं कारण काय आपण वेगवेगळे कारण मी काल पण बोललो की आता आम्ही जे भारतीय जनता पार्टीमध्ये जे काम करतो इतके वर्षाने भारतीय जनता पार्टीसाठी काम करणं ठीक आहे पण आज असं वाटायला लागलं की आम्हाला शिंदे गटासाठी आम्हाला काम करणं आहे आणि ते कार्यकर्त्याला ते पटत नाही मतदाराला पटत नाही आणि ज्याच्यासाठी काम करतो त्यांनी कधी आमच्या कामाचं तर जाऊ द्या उलट भारतीय जनता पार्टीबद्दल ते वेगवेगळ्या पद्धतीने बोलत आहेत मोठ्या भावाची भाषा करतायत किंवा अनेक त्याचे माग्य पाठीमागचे कारण आहे आणि स्थानिक लेवलला सुद्धा खाल नेते मंडळी जे ते कार्यकर्त्याला आता जे लावायला तयार नाही अनेक कारणं आहेत जाण्यामागचं किंवा कोणतं असं एखादं पर्टिक्युलर कारण नाही त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी आता मी एक माध्यम आहे पण मी जर गेल्यानंतर हळूहळू सगळे पक्षातून लोक बाहेर पडतील अशी परिस्थिती भाजपमध्ये सध्या आहे पण तरी आता बघतो काय सर्व कार्यकर्त्याची आणि सर्व पदाधिकारीची आमची बैठक आहे थोड्या वेळाने ते जर जे निर्णय त्यांचा ते, निर्णय झालेला आहे त्यांनी मला तयार केलंय पण जे पदाधिकारी जे नाना बोलल्यामुळे किंवा साहेब बोलल्यामुळे आता जे काही मला असं वाटतं की बाबा यांच्याशी एकदा चर्चा करावी ते चर्चा झाल्यानंतर मी अंतिम निर्णय कळवतो माझा आता आपण बाळासाहेब यांच्याशी चर्चा करतात आहात ते गोव्याला चालले होते आणि त्याच्यानंतर त्यांनी मला बोलवलं आणि ते उतरून आलेत आणि त्यांचं कॅन्सल करून ते आता घरी आले त्यांच्या मला घेऊन बोलतो मी त्यांची बोलणं झाल्यानंतर मग सांगतो आपल्याला काय बोलणं झालं मी नाही आता ना ना निर्णय काढला म्हणजे माझा निर्णय मी अजून तरी थांबे आता कार्यकर्त्या का चर्चा करून घेतो त्यांचं काय म्हणणं आहे त्याच्यानंतर मग मी निर्णय घेतो आणखी तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी